नमस्कार. घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान अदृश्य पण मोलाचे. भुई म्हणाली तू माझी, भुई म्हणाली तू माझी, काढ केर, स्वच्छ कर. मग मी तिची केरसुणी झाले, रांगोळी झाले. चूल म्हणाली तू माझी, मग मी तिची लाकडं झाले. जातं म्हणालं तू माझी, मग मी गहू झाले, ज्वारी झाले, उखळीतला भात झाले, नि ताकातली रवी होऊन मथळीत नाचत राहिले. भिंत होऊन, छप्पर होऊन गुपित राखली, छिद्र झाकली, पण ती तेल वात होऊन कोपरे उजळून टाकले. मंडळी, प्रपंचाच्या प्रारंभ काळातले कंगोरे झिजून गेल्यावर उरते ती फक्त एक निर्मळ सरलता, आणि या सरलतेची प्रतिमा म्हणजेच घरची लक्ष्मी, गृहलक्ष्मी होय. भारतीय संस्कृतीत विशेषतः हिंदू समाजात ही सौभाग्यवती जीवनदायिनीच मानली जाते. पुरुषांचे कर्तृत्व सिद्ध होत असताना, प्रकट होत असताना आपल्या सर्वस्वाचे समर्पण या जीवनप्रवाहात करण्याची उदारता या लक्ष्मीच्या ठाई असते. कुटुंबरूपी नौकेची नावाडी म्हणजेच गृहिणी होय. एखादा कुशल नाविक ज्याप्रमाणे आपली नाव नदीच्या तरंगातून, समुद्राच्या लाटातून, अगदी प्रतिकूल दिशातून येणाऱ्या वाऱ्याचाही प्रतिकार करत अगदी लिलया किनाऱ्यापर्यंत नेतो ना, त्याचप्रमाणे एक उत्तम गृहिणी आपली संसाररूपी नाव, आपले आदर्श, आपला संयम, आपलं वाकचातुर्य, आपलं बुद्धिबळ या सर्व गुणांच्या जोरावर अगदी सुरक्षितरित्या तडीस नेते. आणि म्हणूनच संपूर्ण कुटुंबाची प्रतिष्ठा, सुखसमृद्धी यांचं केंद्रस्थान म्हणजे ही गृहिणी असते. मित्र हो, जीवनाचे केंद्र म्हणजे घर आणि या घराचं केंद्र म्हणजे गृहिणी. त्यामुळे घरची गृहिणी ही किती सक्षम आहे, किती कुशल आहे यावरून संपूर्ण कुटुंबाच्या सुखशांतीचा मार्ग ठरला जातो. आजच्या बदलत्या काळानुसार समाजाच्या विचारसरणीत जरी सकारात्मक बदल घडत असले तरी दुर्दैवाने अजूनही काही ठिकाणी या गृहिणीचे स्थान हे श्रेष्ठ असल्याचे दिसून येत नाही. रांधावाडा उष्टीकाडापासून सुरू झालेला तिचा प्रवास, जिचे हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धारी, इथपर्यंत पोचलेला दिसतच नाही. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, ही त्या काळात राहून सुद्धा बहिणाबाईंना उमगलेली दिव्य दृष्टी आज 21व्या शतकात राहून सुद्धा आपल्या ठाई मात्र आलेली दिसत नाही.
मित्र हो, सुख दुःख, यश अपयश, उत्कर्ष अनाकर्ष, रात्र दिवस या सगळ्या परस्पर विरोधी गोष्टींचा आकृतिबंध म्हणजे जीवन होय. आणि या जीवनाचे चित्र म्हणजे संसार. आणि हे चित्र उत्तमरित्या रेखाटण्याचे कौशल्य जर कुठल्या चित्रकाराला अवगत असेल ना, तर तो चित्रकार म्हणजे एकमेव कुशल आणि सक्षम गृहिणी होय. खरं तर स्वयंपाकघराची स्वामिनी असणारी ती संपूर्ण घराचंच व्यवस्थापन करणारी अधिकारिणी म्हणावी लागेल. बिनपगारी फुल अधिकारी म्हणत एकही दिवस सुट्टी न घेता आणि विशेष म्हणजे कितीही चढउतार आणि संकटे आली तरी चेहऱ्यावर एक प्रसन्न हसू आणि समाधान अजिबात ढळू न देता आपल्या संसाराचा गाडा अखंडितपणे ओढणारी ती माऊली खरं तर गृहरूपी मंदिरातील देवताच म्हणावी लागेल. मंडळी, भिंतींनी तर फक्त इमारती बनतात हो, पण या इमारतींना घरपण देण्याचं काम करते ती एक सक्षम गृहिणी. महिन्याच्या शेवटी घरी येणाऱ्या गलेलठ्ठ पगारांवर फुशारक्या मारणारे आपण या गृहिणीला, आपल्या आयांना किती गृहीत धरतो? ए आई, तू कर ना हे नंतर, तू काय घरीच असतेस ना? किती पटकन निघून जातं ना आपल्या तोंडातून. पण खरं तर कितीही आजारपणं आली तरी आपल्या कुटुंबाला कधीही आजारी पडू न देणारी ती होममेकर खऱ्या अर्थाने या गलेलठ्ठ पगाराची मालिनी आहे. कुठलाही शिफ्ट किंवा वर्किंग आवर्सचा हिशेब न ठेवता, वर्षाच्या शेवटी कुठलाही इन्क्रीमेंट किंवा इन्सेंटिव्हची मागणी न करता आणि विशेष म्हणजे अविरतपणे, अखंडितपणे आणि निष्ठेने काम करून सुद्धा कुठलाही रिवॉर्ड किंवा रिकग्निशनची अपेक्षा न ठेवणारी ही बॉस खऱ्या अर्थाने संपूर्ण कुटुंबाच्या शारीरिक, मानसिक आणि उत्तम आर्थिक आरोग्याचं मुख्य कारण म्हटली पाहिजे. पण अजूनही काही ठिकाणी केवळ नोकरी करत नाही म्हणून या गृहिणीला डाऊन मार्केट समजणारी जनता या समाजात राहते, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. मंडळी, खरं तर माणूस कितीही उच्च पदावर कार्यरत असला, कितीही मोठा झाला ना, तरी घरच्या गृहिणीवर तो आश्वस्त असतो, निर्भर असतो. कारण तिच्या हाती सोपवलेली जबाबदारी ती चोख आणि लिलया पार पाडणार याची घरातील प्रत्येक सदस्याला खात्री असते. म्हणतात ना, ना अजून झालो मोठा, ना स्वतंत्र अजूनही झालो, तुझं वाचून उमगत जाते, तुझं वाचून जन्म चढतो. आणि म्हणूनच या गृहिणीचं अदृश्य परंतु अमूल्य असे हे योगदान विचारात घेऊन त्याची दखल घेण्यासाठी आपण सर्वांनी वैयक्तिक पातळीवरती कार्यरत व्हायला हवं. अगदी फार काही नाही, पण केवळ महिला दिनादिवशी महिलांचा सन्मान न करता रोजच तिच्या कार्याची दखल घेऊन तिच्याशी प्रेमाचे दोन गोड शब्द बोलणं, तिची काळजी घेणं, तिची तब्येत बरी नसताना तिची विचारपूस करणं, फूल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्या व्यग्र कामातून वेळ काढून तिच्याशी दोन प्रेमाचे गोड शब्द बोलणं, इतके तरी आपण करूच शकतो ना.
आणि ती केवळ हाऊसवाईफ नाही आहे तर ती होम मेकर आहे हे लक्षात घेऊन कुटुंबातूनच तिला मान सन्मान देणं, समाजात तिला मान सन्मान मिळवून देणं, या सगळ्या गोष्टी आपण वैयक्तिक पातळीवरती करू शकतो. आणि आपण हे असं सुरुवात केली ना तर खरं सांगू का, या समाजामध्ये सकारात्मक विचाराची पायाभरणी व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. त्यामुळे इतरांसाठी अविरत आणि अखंड झटणाऱ्या या तमाम गृहिणींना मी सलाम करते आणि जाता जाता एवढंच म्हणते, तू घरभर भिरभिरत राहतेस, तू घरभर भिरभिरत राहतेस, लहान मोठ्या वस्तूंमध्ये तुझी प्रतिबिंब रेंगाळत राहतात. स्वागतासाठी सुहासिनी असतेस, स्वागतासाठी सुहासिनी असतेस, वाढताना यक्षिणी असतेस, भरवताना पक्षिणी असतेस, भविष्यासाठी स्वप्नसखी असतेस, साठवताना संहिता असतेस. संसाराच्या या 10 फूट चौकटीत दिवसाच्या 24 मात्रा चपखल बसवण्याचं तुझं कौशल्य आजपर्यंत मला उमगलेलं नाहीये. तुझं हे कौशल्य मला आजपर्यंत उमगलेलं नाहीये. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.